तात्या, ते बँकेवाले आले होते आणि पैसे मागत होते.
हम्म. हा. पैसे द्यायचे कोण? पैसेच नाही ना मालाला भाव नाही ना, माल बी नाही. आणि पैसा द्यायचा म्हणजे कुठून द्यायचा?
पण मग आता अं, त्यांना काय सांगता मग? ते तर परेशान करू लागले मला. काल परवापासून बँकेचे फोन चालू आहे की की पैसे भरा, पैसे भरा. मला समजून नाही लागलं काय करावं.
पैसेच नाही तर भरावं काय? खायला नाही तर पैसे कुठून आणायचे?
मग ते म्हणते की घर नावावर करून टाका, नाही तर मग जमीन अं, जमिनीवर जमीन देऊन टाका म्हणले.
देतो मला फाशी, मग काय कर.
तर त्याला काय, मला तर डोकं काम नाही करणार, काय करावं?
सरकारनं ते हे करायला पाहिजे काही ना काही त्याला निवाडा.
कोणाकडं सावकाराकडं भेटले तर पहा ना आपण.
सावकार कुठे राहिले आता?
सावकारच नाही ना.
सावकार सारे बँकात राहिले आता.
हा, बँकाच आता सावकारच.
सावकार मेले, सगळे गेले, लागले ढंगाला. सावकाराचं काही खरं नाही, सावकारच नाही आता.
कर्जमाफीचं अं, बोलले होते पण अजून तर झाली नाही.
होतच नाही काय, कधी होती कर्जमाफी?
कर्ज माफीच करीना ना सरकार, लोटीतूनच तो दुसऱ्याला. कुठं चालला रे भाऊ इकडं तू? शेताकडं कुठं चालला? जाऊ नको. भाऊ, कुठं चालला तू तिकडे? डोंगरात नको जाऊ बाप्पा, काही करू नको रे बाप्पा, जाऊ नको डोंगरात.
सगळं वाळलं म्हणा.
वाळलं सारं, कुरकुळा झालं, ठिबक पडलं माझ्या लेकाचं, पाण्या पायकी कोरडं झालं. पाय रे भाऊ, कोरडं झालं रे सारं, ढोर वाळू राहिले.
बँकेवाले त्रास देत्या.
बँकीवाल्या ना कटाळा आणला लगी. काय करा आम्ही तरी कोणा ठिकाणी खाऊ काय, कुठं जा.
तात्या म्हणते पैसे नाही, बँकेवाले सारखे फोन करू लागले. आता काय करावं? कर्जमाफी होईल नाही, पीक विम्याचे पैसे नाही, लग्न नाही, आणि आता मी राहिलो शेतकरी, शेतकऱ्याला कोणी पोरगी द्यायला तयार नाही. मग करावं तर काय करावं? आता घरच्यांना वाटतंय की पोराचं लग्न करू, पण अं, पोरगी द्यायला कोणी तयार नाही. एक काम करतो, कॉलेजची मैत्रीण आहे, तिला फोन करून पाहतो. हॅलो, अं, अं, ऐक ना, अं, मी काय म्हणत होतो, ते घरचे मागं लागले होते लग्नाचं, तर मग आपण अं, अं, लग्न करून टाकू आपण ह्या वर्षी. काय तुझ्या घरच्यांना का सांगायचं ना त्यांना शेतकरी म्हणून. शेती आहे ना आपली, शेती आहे चांगली. शेतीचं आता यावर्षी भाव येईल चांगला. काय नोकरीवाला का?
नोकरी मग अगं मग लागेल ना मला पुढं. आता मग अं, शेतीतून मी चांगले पैसे कमवल ना. शेती करू ना आपण चांगले दोघं मिळून. शेतकरी नको म्हणताय का घरचे? का बरं? शेतीमालाला भाव नसल्यामुळं त्याला त्या गरजा पूर्ण होत नाही. मग हॅलो, ऐक ना ग. हॅलो. हॅलो. आता तर सगळं संपलं. आता कॉलेजच्या मैत्रिणीला फोन केला, वाटलं होतं की कॉलेजच्या दिवसामध्ये सगळे सोबत होते, आता ती तरी लग्न करन. आता घरच्यांना काय सांगू, बँकेवाल्याला काय सांगू? आता एकच पर्याय उरला, आत्महत्या.
सोबती रे तू तुझाच अन तुला तुझीच साथ, शोधुनी तुझी तू वाट चाल एकला. होऊ दे जरा उशीर सोडतोस.
नाही, मी जर असं केलं तर माझ्या कुटुंबाकडं कोण बघन, माझ्या घरच्यांकडं कोण बघन, माझ्या पोरांवरती काय परिणाम होतील, माझे पोरं पण हेच करतील. आता माझ्याकडं एक शेवटची संधी आहे, ती म्हणजे की आता पोलीस भरती. एकदा शेवटची पोलीस भरती करतो आणि त्याच्यातून माझं जीवन घडवतो आणि मी परत माझी जी जमीन आहे, माझ्यावरचं जे कर्ज आहे, माझ्यावरच्या ज्या अडीअडचणी, या सगळ्यांना मी दूर करेन.
लढल तू लढल तू लढल रे बळीराजा, सात हीर तुझीच तू झोकून दे बळीराजा.